नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे ईश्वरी गाढ झोपेमध्ये आहे हे पाहिल्यानंतर वल्लवी ते फोटो शोधण्याचा प्रयत्न करू लागते, कारण तिला आत्ताही डाऊट आहे की मागच्या वेळेला फोटो जसे कचऱ्यात गेले तसे आत्ताही जात आहेत की काय, म्हणून ती तिच्या कपाटामध्ये फोटो शोधण्याचा प्रयत्न करते. तिला एक प्रकारे शंका पण आहे, बहुतेक ईश्वरीने फोटो पाहिले आणि ते लपवून ठेवले, ते अर्णवला दाखवलेले नाही, त्यामुळे ते फोटो शोधून ते पुन्हा एकदा अर्णवच्या नजरेस पडावे अशा ठिकाणी ठेव ठेवावा असा तिचा विचार असतो. ती कपाटातल्या प्रत्येक कोपऱ्यात शोधाशोध करू लागते, तरीही फोटो शोधल्याने तिला मिळत नाही. तिला टेन्शन येतं, काय करावं तिला सुचेना. ती सगळीकडे शोधत असतानाच पाठीमागनं रूममध्ये अर्णव, मामा आणि आजी आलेले असतात. ते तिला बघतात, ते कपाटामध्ये काहीतरी शोधाशोध करत आहे. ते पाहिल्यानंतर लगेचच वल्लवीला मामा हाक मारतात आणि विचारतात, वल्लवी तू काय करत आहेस? तर ती आता सगळ्यांना पाहून शॉक होते. मामा तिला पुन्हा एकदा विचारतात, अगं तू अर्णवच्या कपाटामध्ये काय शोधत आहेस? तर तिला काहीही प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नसतं आणि ती तिथेच शॉक अशी उभी असते, काय करावं तिला सुचेनासं होतं. इकडे देव देवळातनं छान प्रकारे दर्शन घेतल्यानंतर अंजली आनंदाने गाडीच्या दिशेने निघालेली असते. खूप गप्पा मारत असते नवऱ्यासोबत. आपण कितीतरी दिवसांनी दोघांनी एक साथ देवाचं दर्शन केलं असं म्हणत असताना दोन गुंड येतात आणि चाकूचा धाक दाखवून त्या दोघांनाही ते लुटण्यासाठी आलो आहे असं म्हणू लागतात आणि अंजलीजवळ ते दाग दागिने मागू लागतात. त्याला राजेश विरोध करतो की देऊ नको अंजली दागिने त्यांना, पण रा राकेशला इतकं मारल्यानंतर पाहिल्यानंतर अंजली म्हणते की माझ्या नवऱ्याला काही करू नका, मी तुम्हाला हवे ते द्यायला तयार आहे. हातातले, कानातले, गळ्यातले सगळे दागिने काढून ती त्या माणसांना देऊ करते आणि माझ्या नवऱ्याला प्लीज मारू नका, मारू नका असं त्यांच्यासमोर विनंती करत त्यांच्यासमोर रडू लागते आणि सगळे दागिने काढून मग ती त्या लोकांच्या हातात देते आणि नवऱ्याला पकडते. पण इथे राकेश म्हणतो, मी आत्ताच त्या माणसांच्या पाठीमागे जातो, त्यांच्याकडनं मी दागिने घेऊन आल्याशिवाय परत येणार नाही. इथे वल्लवीला एक युक्ती सुचते आणि ती सांगू लागते की मला आल्यावर रूममध्ये कळलं की ईश्वरीला खूपच थंडी वाजते, ती थुडथुडत होती, म्हणून आणखी एक पांघरूण आहे का पाहावं, म्हणून मी कपाटामध्ये शोधाशोध करत होते असं उत्तर देऊन ती मामांना सॅटिस्फाय करण्याचा प्रयत्न करू लागते. पण मामा म्हणतात, असं कसं शक्य आहे, तू एखाद्याची एवढी काळजी कशी करू शकते? मग तिथे वल्लवी म्हणू लागते, कितीही चांगलं वागलं तर तुम्हाला माझा चांगुलपणा कधी कळलाच नाही. तितक्यात ईश्वरी उठून बसते. ईश्वरीला मग अर्णव चहा देऊ करतो आणि ईश्वरी म्हणते, तुम्ही का बनवलात? तर इथे मामा आणि आजी चिडवू लागतात त्यांना दोघांना, बघ तू किती नशीबवान आहे, तुला अर्णवच्या हातचा चहा प्यायला मिळत आहे, पिऊन पहिले सांग बरं कसा झाला आहे. मग ती चहा चाखते आणि खूपच सुंदर बनला आहे म्हणून ती सगळ्यांसमोर सांगू लागते आणि लाजते पण.
तिथे वल्लवीच्या मा जीवात जीव येतो की माझ्या माझं कोणाला माझ्या मनात काय आहे हे समजलं नाही, बरं झालं. इकडे गुंडांच्या पाठीमागे जाऊन राकेशने त्या गुंडांकडनं ते सगळे दागिने परत घेतलेले असतात आणि त्यांना त्यांची कामगिरीची पैसे देऊ तो करतो, हे घे पैसे. आणि ते दागिने घेतल्यानंतर इथे राकेश त्या गुंडांना जा म्हणून सांगतो. ते दागिने घेऊन तो एकटक नजरेने त्यांच्याकडे पाहतो. चार पाच लाखाची तरी आपली सोय लागली, आता आपल्या डोक्यावरती जी टांगती तलवार आहे दादाची ती आता कमी होणार. या गोष्टीने त्याला बरं वाटत असतं, बरं झालं एवढे दागिने मिळाले असं. ते दागिने मग तो गुंडाळतो आणि मग खिशामध्ये टाकतो. इकडे वल्लवीला आजी सांगत असते की आपल्या सुनबाईची दृष्ट काढ, बहुतेक तिला दृष्ट झाली असावी म्हणून तिला एवढा अचानक ताण ताप फणफणलाय. आणि आता सगळ्यांसमोर इतकं काळजीचं कौतुक केले म्हटल्यावर तिला दृष्टही काढणं भाग पडलंच, मनात नसतानाही. दृष्ट काढता काढता म्हणते सगळ्यात जास्त नजर तर माझीच लागली आहे तिला आणि माझ्याचकडनं दृष्ट काढून घेत आहे, तिला मी अशी सहजासहजी सोडणार नाही आहे असं म्हणत मनातल्या मनात ती दृष्ट काढते आणि ते फेकण्यासाठी बाहेर जाते. इकडे पुन्हा एकदा ईश्वरीने मला माझ्या आईला भेटायला जायचे हे तुणतुणं वाजवायला सुरुवात केलेली असते. रा आणि अर्णव तिला म्हणत असतो, तू एकाच गोष्टीवरती का अजूनही ठाम आहे, काय काम आहेत असं तुझ्या आईकडे तुझं? तर ती म्हणते मला आईला भेटल्यावरतीच सांगायचे, विचारायचे, तिच्याशी बोलायचे, प्लीज मला माझ्या आईची आठवण येते, मला त्यांच्याकडे जाऊ द्या. तरी ते अर्णव म्हणतो मी येतो तुझ्या सोबत. तर ती म्हणते नाही मी जाईल एकटी, तुम्ही तुमचं कामावरती जाऊन तुमची कामं करा. पण अर्णव तिला एकटीला जायला तयार नसतो, तिच्यासोबत तोही आता यायला निघतो. आता इथे आल्यानंतर दोघंजणं बघतात तर काय, आई बॅग भरत असते, नमुताई तिला सामान काढून देत असते, तिला काही भानगड कळेना. आणि ईश्वरी अचानक कशी काय आली, तुझी तब्येत बरी आहे ना, अशी काळजीने आई तिची चौकशी करू लागते. आणि तापाने एवढी फणफणली, मग आम्हाला सांगितलं का नाही असंही ती विचारू लागते. तर अर्णव म्हणतो तुम्हाला काळजी नको पडायला म्हणून सांगितलं नाही. तर ती आईला विचारू लागते तुम्ही कुठे चालले आहेत? तर ती म्हणू लागते की दोन दिवसासाठी आम्हाला पुण्याला जावं लागते, बाबांची थेरपी आहे तिथे, लवकरच आपले बाबा बरे होतील. अशा वेगवेगळ्या गोष्टी करून करून आपण त्यांना बरं करण्याचा प्रयत्न करतोय. हे कळल्यानंतर आई चालली म्हटल्यानंतर तिला आता आजच्या आजच बोलायला भाग आहे, कारण आजच आईला विचारायला हवं असं तिच्या मनात प्रश्न येतो. आणि आईशी निवांत बोलण्याचा ती प्रयत्न करत असते, पण अर्णव मध्ये मध्येच तिथे करत असतो. अर्णव काय तिथून हालायला तयार नसतो. अर्णव आईला सांगतो की तुम्हाला चहा बनवण्यासाठी किचनमध्ये मदत मी करतो. तर तिची ती मदत करण्यासाठी तो किचनमध्ये जातो. इथे तिच्या लक्षात येतं की अर्णव गेला तरच मला आईशी निवांत बोलता येईल. तर ती अर्णवला घालवण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव काही ऑफिसला जायला तयार नसतो. ती किचनमध्ये जाऊन आईशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू आणि अर्णवचे एवढे शब्द बोलते तितक्यात अर्णव पाठीमागून होतो, मिस इंदोर प्लीज तू ना किचनमध्ये लुडबुड करू नको, तुला आरामाची गरज आहे, चल बरं बाहेर, असं म्हणत तिला तो काळजीने बाहेर चल म्हणतो. इथे ईश्वरी इतकी जोरात रिॲक्ट होते ना, ती म्हणते काय तुमचं मागे मागे माझ्या माझ्या मी माझ्या आईशी सुखाने दोन शब्दही बोलू शकत नाही, का सारखे माझ्या मागे फिरत आहे? तिची आई तिच्यावर रागवते, हा कसला स्वर तुझा आहे नवऱ्याशी बोलण्याचा, ह्या स्वरात बोलायचं नाही, सॉरी म्हण. मग ती सॉरी म्हणते. तितक्यात अर्णव तिला म्हणतो, it's okay, तुला बरं नाही म्हणून तुझी चिडचिड होत असेल मला माहिती आहे, पण तू आराम कर, चल बरं बाहेर. मग ती तिला घेऊन तो बाहेर किचनमधनं हॉलमध्ये येतो आणि तिथे बस बसतात. तिथे मग नम्रता त्यांना चहा आणून देते. तितक्यातच कॉल येतो अर्णवला. ऑफिसमधल्या सगळ्या मीटिंग अर्णव कॅन्सल करायला सांगतो. तर इथे ईश्वरी त्यांना म्हणत असते की प्लीज तुम्ही तुमची कामं खोळंबून ठेवू नका, प्लीज तुम्ही दिवसभर मी इथे आहे तर तुम्ही जा, मी बघते इथे माझी आई आहे, नम्रताई नमाताई नमुताई आहे, तर तुम्ही इथून जा, असं ती प्रयत्न करू लागते. पण काही केल्या अर्णव तिथून काही हलायला तयार नाही. मिस इंदोरला सोडून मी कुठेही जाणार नाही असा त्याचा ध्यासच आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यासमोर कोणी काही बोलू शकलेलं नाही. ईश्वरी इतका प्रयत्न करते त्या तो तो जावा ऑफिसला म्हणून, पण तो काही केला जायलाच तयार नाही. तर तो बाबांना भेटतो मी असं म्हणत रूममध्ये बाबांच्या जातो. आणि इथे नमुताई आता ईश्वरीला विचारू लागते, काय झालं आहे तुझ्या चेहऱ्यावरती काहीतरी टेन्शन असल्यासारखं दिसतंय मला, तर तू माझ्याशी मनमोकळेपणाने बोलू शकते, विचार मला काहीतरी. पण ती तिला सांगत नाही, अगं तापामुळे माझा चेहरा असं झाला आहे आणि मन पण उदास आहे म्हणून मी इथे आले आहे, बाकी काही नाही असं विशेष, असं करून ती टाळते. इथे अंजलीला काळजी पडलेली असते, राकेश त्या गुंडांच्या मागे गेला आहे, त्याला काही झालं तर. आणि तितक्यात राकेश येतो, त्याला पाहून तिच्या जीवात जीव येतो, कशाला तुम्ही त्या गुंडांच्या मागे गेले? आणि तो सांगू लागतो की गुंड पळून गेले, मला भेटलेच नाही, आपले सगळे दागिने पण गेले, आता घरी काय तोंड दाखवायचं. तर ती म्हणते गेले ते गेले दागिने, आपला जीव महत्त्वाचा ना, कशाला त्या गुंडांमागे जायचं, चला बरं आपण घरी जाऊया, असं म्हणत ते दोघंजणं मग घरी जायला निघतात. तितक्यात त्याच्या खिशातलं गाठोडं खाली पडतं. अंजली मागे वळून पाहते तर तो पटकन ते गाठोडं खिशामध्ये घालतो आणि अंजलीला म्हणतो चल चल बस गाडीमध्ये. पटकन तिला गाडीत बसवण्यात तो व्यस्त होऊन जातो. इकडे आर अर्णव आणि ईश्वरी घरी आलेले असतात आणि घरी आल्यानंतरही इथे ईश्वरीच्या चेहऱ्यावर काळजीचा स्वर दिसतोच आहे. तर तिला तो विचारू लागतो, आईला भेटून आलं तरी तुझ्या चेहऱ्यावरचा चिंताचा जो काही भाव आहे तो अजूनही गेलेला नाही, तुझा चेहरा एकदम स्पष्ट सांगतोय की तुला कसलं तरी टेन्शन आहे, तू शेअर कर माझ्यासोबत, बोल तू. तर ती म्हणते नाही हो तसं काहीही नाही आहे. पण त्याला जाणवतं आहे की तिच्या मनात दुसरंच काहीतरी, तर त्याला ती उलटे पालटे उत्तरं देत ते टाळाटाळ करते. इकडे अंजली ताईचा चेहरा उतरलेला पाहून अर्णव मग आता राकेशची माफी मागायला तयार होतो की सकाळी माझ्याकडनं तुम्हाला धक्का लागला त्याच्यासाठी मला माफ करा जिजू, असं म्हणत त्यांच्या गळ्यात पडतो आणि खिशातनं दागिन्यांचं गाठोडं असतं त्यातनं मंगळसूत्र तो हळूच तो बाहेर काढतो आणि सॉरी म्हणून तो बाजूला सरकतो. तर बघतो तर काय त्याच्या खिशाला, राकेशच्या खिशामध्ये मंगळसूत्र, ते पण ताईचं. आणि हे पाहिल्यानंतर राकेश आता शॉक, काय सांगू यांना हे सगळं. आणि अंजली आता त्याच्याकडे पाहते. आता दोघांमध्ये काय संवाद होणार हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार. चला तर मग पुन्हा भेटूया.